नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला भोगीच्या खूप खूप शुभेच्छा आणि संक्रांतीच्या सुद्धा. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या येणाऱ्या काही एपिसोडमध्ये असे होणार की कालच्या एपिसोडमध्ये आपण असे बघितले की मृण्मयीच्या कॉलेजची जी बस असते ती पिकनिकसाठी गेलेली असते आणि अचानक ब्रिज कोसळल्याने ती बस ही दरीमध्ये कोसळलेली असते आणि त्या ब्रिजखाली बहुतेक असे काही कॉलेजचे मुलं मुली आणि शाळेचे प्रिन्सिपल, शिक्षक, शिक्षिका हे म्हणजे त्यांना जब्बर मार लागलेला असतो. काहींचे तर मृतदेह त्यामध्ये सापडलेले असतात आणि त्याच वेळेस जेव्हा घरी ही बातमी समजते तेव्हा सर्वांना तर धक्का बसलेला असतो आणि मधू आणि इतर सर्वजण खूप रडत असतात आणि कबीर घाईने तिकडे सर्व काही त्या संकटात अडकलेले आहे त्यांना वाचवण्यासाठी घाईने निघलेला असतो आणि त्यामध्ये मृण्मयीसुद्धा ही अडकलेली असते. मृण्मयीचे नाव त्यामध्ये असते. तर गुंजासुद्धा ही कबीरसोबत म्हणजे निघलेली असते. तेव्हा कबीर गुंजाला म्हणत असतो की तू प्लीज मला टेन्शन देऊ नको आणि माझ्या मागे येऊ नको, आणखीन टेन्शन वाढवण्याचा प्रयत्न करू नकोस. मला आत्ता यावेळी तेथे माझी खूप गरज आहे, मी घाईने जातो. गुंजा म्हणत असते की अहो साहेबा, जेव्हा मला गोळी लागली होती तेव्हा तुमची अवस्था कशी झाली होती आणि आज मृण्मयीताई संकटात आहे ते बघून तुमची अवस्था काय होईल, तुम्ही स्वतःला तर सावरू शकणार नाही आणि इतर जणांना कसे वाचवता. मृण्मयीताईचा जर जीव संकटात असेल तर तुम्ही त्यांना नाही वाचवू शकत, त्यांना आता सध्या माझी खूप गरज आहे, त्यामुळे मला प्लीज येऊन द्या. तेव्हा नाईलाजाने कबीर हा गुंजाला आपल्यासोबत घेऊन येतो. तेव्हा गुंजा ही घाईने त्या जेथे ब्रिज कोसळलेले असते तेथे येते आणि ती मृण्मयी कोठे आहे ते शोधण्याचा प्रयत्न करू लागते. इकडं कबीरसुद्धा मृण्मयीला शोधत असतो आणि त्याच वेळेस मृण्मयीसारखी एक जी शिक्षिका असते त्या दगडाखाली ती अडकलेली असते आणि तिच्या डोक्यावर तो दगड पडलेला असतो. तेव्हा तिची साडीही सेम मृण्मयीसारखी असते. तेव्हा लगेच कबीरला तर खूप मोठा ते बघून धक्का बसतो. कबीरला वाटत असते की मृण्मयीच आहे आणि तो रडतच त्या म्हणजे मृण्मयी नसते पण ती जी शिक्षिका असते तिच्या अंगावरील तो दगड काढण्याचा प्रयत्न करू लागतो आणि त्याच वेळेस जेव्हा दगड काढतो तेव्हा त्याला समजते, त्याच्या जीवात जीव येतो की ती मृण्मयी नसते, दुसरीच एक शिक्षिका असते. तेव्हा तो घाईने तेथील जे कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी असतो त्यांना आवाज देऊन ते म्हणजे ती बॉडी नेण्यासाठी सांगतो आणि घाईने त्या बॉडीला हॉस्पिटलमध्ये नेण्यात येते. त्यानंतर तो मृण्मयीला शोधण्याचा प्रयत्न करू लागतो आणि तेव्हा त्याला आठवते की गुंजासुद्धा आपल्यासोबत आलेली आहे. तेव्हा तो गुंजाला आवाज देत असतो आणि त्याच वेळेस तेथे सर्वेश्वरसुद्धा येऊन पोहोचतो आणि जेव्हा कबीरने जी बॉडी बाहेर काढलेली असते तीच बॉडी ही तिच्या अंगावर पांढरे कापड हे घालण्यात येत असते आणि त्या बॉडीचे तोंड हे तिकडून पलीकडून केलेले असते आणि सर्वेश्वरला वाटते की ही मृण्मयीच आहे. सर्वेश्वरसुद्धा फसतो. तर ते दृश्य बघून त्याच्यासुद्धा डोळ्यामध्ये पाणी येते आणि घाईने धावतच तो तेथे येतो. तेव्हा ते पोलीस त्याला अडवतात, परंतु म्हणजे मृण्मयी मृण्मयी करत तो धावतच रडत येत असतो. तेव्हा समोर जो चेहरा वळून बघतो तर ती आपली मृण्मयी नाही हे त्याला समजते. तेव्हा त्या शिक्षिकाविषयीसुद्धा त्याच्या मनामध्ये खूप अशी यातना होत असतात. तो म्हणत असतो की आपली मृण्मयी नाही पण कुणाची तरी ती वाईफ असेल, म्हणून त्याला खूप वाईट वाटते. तर तेथे पोलीसही येऊन पोहोचतात आणि कबीरसुद्धा आलेला असतो. कबीर म्हणतो की बाबा तुम्ही येथे कशाला आले? मामा तुम्हाला येथे येण्याची काय गरज होती? मी आलो ना मृण्मयीला या संकटातून वाचवण्यासाठी. मी मृण्मयीला शब्द देतो तुम्हाला की मृण्मयीला मी घरी घेऊन येईन म्हणून. तेव्हा सर्वेश्वर काही ऐकत नाही. जोपर्यंत मृण्मयी मला शोधत नाही, तिचा चेहरा मी बघत नाही, तोपर्यंत कबीर मी कुठेही जाणार नाही. आणि त्याच वेळेस ते पोलीस येतात आणि कबीर आणि सर्वेश्वर आणि तेथील काही जे काही हे त्या अपघातामध्ये गुंतलेल्यांचे नातेवाईक असतात, तर त्यांना पोलीस हे बाहेर काढत असतात की जे तेथे गुंतलेले आहेत त्यांना काढण्यासाठी इतर म्हणजे पोलीस यंत्रणा काम करत आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज त्यामध्ये डिस्टर्ब करू नका आणि कोणीही आपला जीव परत धोक्यामध्ये घालण्यासाठी तेथे जाऊ नका. आणि तेव्हा कबीरच्या लक्षात येते की गुंजासुद्धा तिकडे गेलेली आहे. तेव्हा तो गुंजा गुंजा असा आवाज करत येत असतो. तेव्हा सर्वेश्वरला समजते की गुंजासुद्धा या संकटात आलेली आहे आणि त्याला खरंच अभिमान वाटतो की आपली दुसरी मुलगी आपल्या एका मुलीला वाचवण्यासाठी येथे आली. खरंच गुंजा खूप असे कौतुक करण्यासारखीच आहे. तेव्हा सर्वेश्वरला आधार येतो. त्यानंतर इकडे घरी सर्वजण देवाकडे प्रार्थना करत असतात की काही करा पण आमच्या मृण्मयीला या संकटातून वाचून दे. तर उमेरसुद्धा तिथे असतो आणि तो सोबतला म्हणत असतो की सर्वजण प्रार्थना करतात, त्यामुळे आपण त्यांना डिस्टर्ब करू नये, कारण आपल्याकडे अजून कोणतीही अशी चांगली बातमी आलेली नाही. त्यामुळे ते दोघंसुद्धा टेन्शनमध्ये येतात. आणि त्याच वेळेस इकडे गुंजाला मृण्मयी दिसलेली असते आणि धावतच गुंजा तिच्याजवळ येते आणि जे ब्रिजचे दगड असतात ते वरून पडत असतात. तेव्हा गुंजा ही मृण्मयीजवळ आलेली असते. मृण्मयीला म्हणत असते की मृण्मयी ताई नक्की उठा, तुम्ही उठतान. मृण्मयी म्हणत असते की नाही गुंजा, तू येथे कशाला आली ग, मी नाही उठू शकत कारण मला खूप लागलेले आहे आणि ब्रिज केव्हाही कोसळू शकते. प्लीज तू जीव तुझा संकटात घालू नको, माझं जे व्हायचं असेल ते होऊन दे, परंतु तू घरी जा. तर गुंजा म्हणत असते की नाही मृण्मयी ताई, तुम्ही कुणाची तरी मुलगी आहात, घरी तुमची सर्वजण वाट बघतात आणि जर यायचे असेल तर आणि जायचे असेल तर आपण तिघेसुद्धा घरी जाऊ शकतो, पण तुम्हाला सोडून मी कुठेही जाऊ शकत नाही. तुम्ही माझ्या बहीण आहात ना, मग प्लीज थोडीसं म्हणजे प्रयत्न करा, नक्की तुम्हाला उठता येईल. मृण्मयीची अवस्था खूप अशी गंभीर झालेली असते आणि तिच्या पायावर दगड लागल्याने तिला चालतासुद्धा येत नसते. तेव्हा गुंजा मृण्मयीच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र असते ते हातामध्ये घेऊन मृण्मयीला सांगत असते की आपल्या स्त्रियामधील हिंमत ही तुटेल, परंतु आपल्या नवऱ्याबद्दल जो काही विश्वास आहे तो कधीही तुटत नसतो. प्लीज मृण्मयीताई उठा. तेव्हा मृण्मयी ही उठण्याचा प्रयत्न करत असते आणि गुंजा तिच्या अंगावर जे दगड पडलेले असतात ते बाजूला करत असते आणि मृण्मयी त्यातून बाहेर पडते. परंतु अचानक गुंजाच्या डोक्यावर एक दगड पडतो आणि गुंजाला रक्त येऊ लागते आणि गुंजा खाली पडते. तेव्हा तिलासुद्धा खूप मार लागलेला असतो आणि ती तेथेच बेशुद्ध पडलेली असते आणि मृण्मयी असते ती एका बाजूला येऊन तेथे पडलेली असते आणि अचानक समोरून कबीर हा धावतच येत असतो. मात्र मृण्मयीचे लक्ष कबीरकडे जाते आणि ती कबीर असे म्हणत असते, परंतु कबीरचे लक्ष मृण्मयीकडे काही जात नाही आणि तो धावतच गुंजाजवळ येतो आणि गुंजाला तेथून उचलतो आणि जेथे गुंजा पडलेली असते तेथे अचानक एक वरून दगड पडतो आणि तेव्हा गुंजाचा जीव हा कबीरने वाचवलेला असतो आणि त्याच वेळेस तो गुंजाला उचलून घेऊन जात असतो. मृण्मयी त्याला आवाज देत असते, परंतु तो इतका घाबरलेला असतो की मृण्मयीचा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. मृण्मयीला तर आणखीन धक्का बसतो आणि कबीर गुंजाला घेऊन येत असतो आणि त्याच वेळेस मृण्मयीजवळ सर्वेश्वर येऊन पोहोचलेला असतो आणि सर्वेश्वर हा मृण्मयीला उचलतो आणि तिलासुद्धा घेऊन येत असतो. तेव्हा इकडे TV हे न्यूज चॅनलवर सर्व काही न्यूज दाखवत असतात, कारण अपघातस्थळी नेमकं काय चालू आहे ते. तेव्हा सर्व सर्वेश्वरच्या हातामध्ये मृण्मयी असते ते बघून तर सर्वांच्या जीवात जीव येतो आणि सर्वजण विचार करतात की गुंजा नेमकं तेथे कधी गेली आणि ती या संकटामध्ये कशी अडकली, तर सर्वांना आणखीन धक्का बसतो. मृण्मयीला घरी आणले जाते आणि तिच्यावर उपचार चालू असतात. तर ती शुद्धीवर येते आणि शुद्धीवर आल्यानंतर इकडे गुंजाला सुद्धा उपचार चालू असतात. तेव्हा मृण्मयी जेव्हा शुद्धीवर येते तेव्हा ती कबीरकडे बघत असते आणि तिला ते क्षण आठवत असतात. तेव्हा सर्वांना आनंद झालेला असतो आणि सर्वेश्वरांनी हा सर्वांना सांगत असतो की आज गुंजामुळे मृण्मयी वाचली आणि तेवढ्यात मायासुद्धा धावतच येते. माया म्हणत असते की त्या दीडदमडीच्या मोलकरणीला तेथे जाण्याची काय गरज होती. सर्वेश्वर म्हणतो की काय, मी तर गुंजाला भेटायला त्या रूममध्ये जाणारच, कारण आज आपल्या मृण्मयीला गुंजाने वाचवले, तिचा जीव धोक्यात घालूनसुद्धा. तर मृण्मयीसुद्धा ही उठते आणि गुंजाच्या रूममध्ये गुंजाकडे येते. सर्वांना खूप आनंद झालेला असतो की कारण गुंजाने आपला जीव संकटात घालून आज मृण्मयीचे प्राण वाचवलेले असतात आणि मृण्मयी आता गुंजाला पुढे काय विचारणार आणि गुंजा त्याचे काय उत्तर देणार, कारण मृण्मयीचा सुद्धा गुंजावर खूप विश्वास बसलेला असतो. तेव्हा आता पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.